मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संकल्पनेतून गाजावाजा करत राज्यभरात सुरू करण्यात आलेल्या आपला दवाखाना योजनेची देखभाल दुरुस्ती ही संबंधित महापालिकेकडे देण्यात आली होती. पण अनेक महापालिकांमध्ये आपला दवाखाना योजना बंद पडत असून शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यातही या योजनेला खीळ बसली आहे. पण आपला दवाखाना प्रकल्प बंद पडल्याच्या पार्श्वभूमीवर आता Thane महापालिकेनं नागरिकांसाठी आरोग्य मंदिर योजना राबवण्यावर भर दिलाय. गेल्या महिन्याभरात ठाण्यात तब्बल 48 आरोग्य मंदिरं उभारण्यात आली आहेत आणि या आरोग्य मंदिरातून राज्य आणि केंद्र सरकारच्या निधीतून विविध आरोग्य योजना राबवण्याचा प्रयत्न आहे.
आमच्याकडे पर डे ॲटलिस्ट 40 patients तरी असतातच असतात आणि ॲक्च्युली हा दवाखाना त्यांना फार सोयीचा पडतो, कारण का बाकीचे नगरपालिकेचे जे पण आहेत हॉस्पिटल्स वगैरे ते फार लांब आहेत. त्यांना जवळच असं भेटेल हा दवाखान्यामुळे त्यांना नॉर्मल जे काही चेकअप वगैरे असतं ते करायला त्यांना इझी पडतं. आमचा दवाखान्याचा टायमिंग आहे 9:30 to 12:30, OPDचा जो टायमिंग आहे तो. आणि आमच्याकडे सध्या 5 स्टाफ आहेत, मी इन्क्लूड करून. एक MPTW आहेत, एक नर्स आहेत, एक क्लिनिंग स्टाफ आणि एक असिस्टंट आणि मी.